मिरजेत लहान विठ्ठल मंदिर येथे आषाढी उत्सव 2025 मोठ्या उत्सवात संपन्न. 5 दिवस पांडुरंगाचा विधिवत अभिषेक, पूजा, कीर्तन सोहळा भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये पार पडला. नळाखालील श्री लहान विठ्ठल मंदिर, तानाजी चौक, मिरज येथे दिनांक 6 जुलै आषाढी एकादशीपासून दिनांक 10 जुलै आषाढी शुद्ध पौर्णिमेपर्यंत आषाढी उत्सव 2025 मोठ्या उत्सवात संपन्न झाला. याप्रमाणे नेहमीप्रमाणेच 5 दिवस अमोल मुळे आणि अनिरुद्ध काशीद यांच्याद्वारा पांडुरंगाचा विधिवत अभिषेक सोहळा, षोडोपचार पूजा संपन्न झाली. या उत्सवामध्ये जिल्ह्याचे माजी पालकमंत्री श्री सुरेशभाऊ खाडे, सुशांतदादा खाडे, श्री सुरेशबापू आवटी, संदीप आवटी, सौ आणि श्री नलवडे, सचिन जाधव, अजित दोरकर, मंदिराचे मानकरी तसेच अनेक श्रद्धाळू भक्तगण यांच्याद्वारे अभिषेक पार पडला. पौर्णिमेनिमित्त विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तींना 1008 तीर्थांचा जलाभिषेक करण्यात आला. मंदिरात 5 दिवस दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. मंदिरात एकादशी निमित्त हरिपाठ वाचकांना योगीराज संजय शिंदे यांनी साबुदाणा खिचडी प्रसाद वाटप करून पालखी सोहळा कृष्णाघाट मिरज येथे रवाना झाली. उत्सवामध्ये हरिभक्तपरायण उदय कुलकर्णी बुवा यांच्या 5 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या विठ्ठलमय वातावरणात संपन्न झाला. मंदिराचे सर्व ट्रस्टी सदस्य प्रकाश ऐतोडे, चंद्रकांत माळवदे यांच्या वतीनं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.